अहमदनगर जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त असलेल्या संगमनेर तालुक्यामध्ये 20 वर्षांपूर्वी स्वर्गवासी भाऊसाहेब थोरात यांनी दंडकारण्य अभियानाची सुरुवात केली. झाडे लावणारा माणूस हे पुस्तक त्यांनी वाचलं आणि त्यानंतर कुठेतरी त्यांनी देखील ध्येय मनाशी बाळगलं आणि या आपल्या तालुक्यामध्ये जी उजाड माळरानं आहे, डोंगर आहेत, याच्यावरती झाडं लावायचा संकल्प केला. त्यांची ही मोहीम जी आहे ती आता कुठेतरी चळवळ झालेली आहे आणि गावागावातले लोक, अनेक संस्था त्यामध्ये सहभागी होत आहेत. मी आता धांदरफळ गावामध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर गेल्या 10-12 वर्षांपासून या ठिकाणी देखील वृक्षारोपणाची जी चळवळ आहे ती राबवली जाते. जवळपास 51,000 झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. स्वदेश ट्रस्ट असेल किंवा या ठिकाणचे ग्रामस्थ असतील यांच्या सहभागातून आपण जर आता इथलं चित्र जर बघितलं तर काही वर्षांपूर्वी अगदी उजाड असलेला हा जो परिसर आहे जिथे पाण्याचं दुर्भिक्ष होतं, पिण्यासाठी तर सोडा, शेतीसाठी तर सोडा, पिण्यासाठी देखील पाणी नव्हतं. आता मात्र इथलं चित्र बदललंय आणि हा परिसर जो आहे तो कुठेतरी सुजलाम सुफलाम झालेला दिसतोय. अनेक वृक्ष लावली गेली, नाला बंडिंग केलं गेलं, पाणी मुरवलं गेलं, त्यामुळं जमिनीची पाणी पातळी वाढलेली आहे. ग्रामस्थ आपल्या सोबत आहे ज्यांच्या पुढाकाराने हे सर्व केलं जात आहे. बाळासाहेब देशमाने आपल्या सोबत आहे. कसा हा विचार तुमच्या मनामध्ये रुजला आणि ही मोहीम सुरू केली, काय परिणाम त्याचा आता इथे झालेला दिसतोय?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आदरणीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी 20 वर्षापूर्वी दंडकारण्य अभियान सुरू केलं आणि ते सुरू केल्यामुळे आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण सुरू झालं आणि त्याच्यामध्ये विविध संस्था यांनी पुढाकार घेतला. त्याच्यामध्ये मालपाणी परिवाराने सुद्धा खूप मोठा पुढाकार घेतला आणि आज मालपाणी परिवाराच्या चॅरिटेबल ट्रस्टमधून 51,000 झाडं, नुसते झाडच लावलेलं नाही तर त्या झाडांना शेततळं करून पाणी तयार केलेलं आहे, त्या झाडांना ठिबक सिंचन केलेलं आहे, रोपं मोठे आणलेले आहे, निरोगी रोपं आणलेले आहे, त्या झाडांना खतं टाकले गेलेले आहेत आणि ह्या झाडांची देखभाल करण्यासाठी सुद्धा इथं माणसं नेमलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथे येऊन कोणी झाडाला इजा करणार नाही याची सुद्धा काळजी या निमित्ताने धांदरफळच्या ग्रामस्थांनी आणि मालपाणी परिवाराच्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आणि त्यांच्या आर्थिक सहाय्याने सुरू झालेलं आहे. आणि 51,000 झाडं आज आमच्या गावात या कारेश्वराच्या डोंगरावर उभे राहिलेले आहेत आणि असेच लाखो झाडं यापूर्वी सुद्धा धांदरफळ भागामध्ये लागले गेले आहेत.
म्हणजे संगमनेर तालुक्यात ही मोहीम सुरू झाली आहे, तुमच्या गावात देखील सगळे सहभाग घेतात. कसं चित्र या ठिकाणचं पालटलं आणि या अगोदर काय परिस्थिती या भागातली होती?
निश्चित या ठिकाणचे 20 वर्षापूर्वीची जर विचार केला तर इथं पाणी खूप कमी, पाऊस खूप कमी पडत होतो आणि त्याच्यामुळं विहिरींचे जे पातळी होती पाण्याची ती खूप खाली गेली होती, पाणी वरती लागत नव्हतं. त्याच्यामुळे इथं आम्हाला हंगामी बागायत करायला लागायचं. परंतु जवळच प्रवरा नदी वाहते आणि लोकांनी काही सायफनी आणल्या आणि त्यानंतर आम्ही इथं मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण केलं आणि त्यामुळे आमच्या भागामध्ये खूप असा आम्हाला पुरेल इतका पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यामुळे आमच्या विहिरीचं पाण्याची पातळी खूप वाढली आहे आणि आमचं जे हंगामी बागायत होतं 8 माही ते 12 माही झालं आहे. आणि आमच्या सगळा हा परिसर, मग धांदरफळ बुद्रुक असेल, धांदरफळ खुर्द असेल, कवठे धांदरफळ असेल, वडगाव दांडगा असेल, पिंपळगाव कुंजीरा असेल, चिखली असेल, ह्या परिसरामध्ये 24 तास पाणी उपलब्ध झालेलं आहे आणि त्यामुळे 12 महिने बागायत झालेलं आहे.
नक्कीच त्याचा सगळा हा वृक्षारोपणाचा हा सगळा परिणाम झाला.
परिणाम मोठ्या प्रमाणात
हे सगळं काम केल्यानंतर आता काय आनंद वाटतो, काय समाधान देखील वाटतं?
खूप समाधान वाटतंय. जिकडे तिकडे पाहिल्यानंतर असं हिरवेगार झाडं डोलाने उभे राहिलेले दिसत आहेत आणि असं आनंदमय वातावरण आम्हाला दिसतंय आणि सगळे या निमित्ताने सगळे हॅप्पी झालेले आहे. आणि वरती आपण जेव्हा डोंगरावर चढून येतो तेव्हा आपल्या मनातला जो स्ट्रेस असेल तो निघून जातो आणि अशा हवेच्या एकदम बारीक झुळूक आम्हाला लागते आणि एक आनंदमय आमचे सगळे नवयुवक, आमचे वृद्ध महिला आणि ह्या गावातील सगळे नागरिक आनंद घेत आहेत या निमित्ताने.
नक्कीच आपण जर बघितलं तर हे सगळे नागरिक जे आहेत ते आता आनंदामध्ये आहे. काही वर्षांपूर्वी या लोकांना पिण्यासाठी पाणी नव्हतं, मात्र त्यांनी जी चळवळ उभी केली त्यातून कुठेतरी इथे सगळी वृक्षराजी उभी राहिली. आता पाणी त्यांना मिळायला लागलंय. जी शेती 8 महिने केली जात होती आता 12 माही झाली आहे. त्यामुळे या गावचा, या लोकांचा जर आदर्श महाराष्ट्रातील इतर गावांनी घेतला तर त्यांची गावं देखील सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. हरीश दिमोटे, News18 Lokmat, Ahmednagar.